नमस्कार. कोल्हापूरमध्ये DY Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळं कोल्हापूरच्या राजकीय वातावरणामध्ये एक विचित्र संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. यामुळे कोल्हापूरचं संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालंय. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये DY Patil यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या झालेल्या प्रवेशामुळे कोण कुणाविरुद्ध विरोधक म्हणून उभं ठाकणार याची चर्चा सध्या चौका चौकात रंगली आहे. बघूया ही एक नजर. ज्यांच्यावरती निष्ठा ठेवून लढायला जाणार होतो तो देवच डॉक्टर DY Patil चोरीला गेलाय, पण देवाचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत असा विश्वास शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी व्यक्त केला. जर देव चोरीला गेला तरी लोकसभेला मी तुमच्या सोबतच आहे असा पुनरुच्चार आमदार सतेज पाटील यांनी केला. तपोवन मैदानावर सुरू असलेल्या सतेज कृषी प्रदर्शनाच्या सोमवारी झालेल्या सांगता समारंभात चांगलीच राजकीय टोलेबाजी रंगली. प्राध्यापक मंडलिक म्हणाले की लोकसभा निवडणुकीत कोण कोणाबरोबर राहील हेच कळत नाहीये. शिवसेना पक्षप्रमुख ठाकरे जो निर्णय घेतील त्याला मी बांधील आहे. मागील लोकसभेला सतेज पाटील मंत्री होते, त्यामुळे तुम्हाला आघाडी धर्म पाळावा लागला. आता एका बाजूला भीष्म, कर्ण, द्रोणाचार्य उभे आहेत, तुम्ही श्रीकृष्णाची भूमिका बजावावी. सतेज पाटील हे आमच्यापेक्षा लहान असले तरी अनुभव मोठा असल्यानं जमिनीला घात कधी येतो, नांगरायचं कधी आणि बियाणं कोणतं वापरायचं हे त्यांना चांगलं कळतं असा टोला आमदार चंद्रदीप नरके यांनी हाणला. तुम्हाला सहकार्य करतो आणि पुढे सगळे माझ्या विरोधात जातात, माझ्या सोबत येता आलं नाही तरी किमान आशीर्वाद तरी द्या, एक आमचा कडीपत्त्यासारखा वापर करू नका असा टोला नरके यांनी लगावला. ते म्हणाले की रणांगण जवळ आलं असून सतेज पाटील यांनी हातात घड्याळ बांधलंय. सन 2004ला तुम्ही 7 झेंडे घेतले होते, आम्हाला हातात धनुष्यबाण घ्यावा लागणार आहे, आमच्याकडे लक्ष असू द्या. हसन मुश्रीफ यांनी याच व्यासपीठावर हातात हात घालून एकत्र राहण्याची भाषा केली, पण त्यांचा हा प्रामाणिकपणा कागलमध्ये दिसत नाही असा टोला नरके यांनी लगावला. संपतराव पवार यांनी साखर कारखानदार व सरकारच्या विरोधात जोरदार फटकेबाजी केली.